नमस्कार सभी को. maharashtra विधानसभा इलेक्शन का रिजल्ट आके एक हफ्ता हो चुका है, उसके बावजूद मुख्यमंत्री की शपथ विधि होने की है. महायुति में क्या चल रहा है? क्यों गए एकनाथ शिंदे जी अपने गांव? क्या एकनाथ शिंदे जी को चाहिए गृह मंत्री पद? जानिए उनके पक्ष के आमदार से.
टीकेच आहे.
हे बघा, गृह मंत्रालय हे मागच्या वेळेला जसं फडणवीस डीसीएम होते त्यावेळेला त्यांच्याकडे होतं, तसं असं आम्हाला आत्ता वाटतंय की ते आमच्याकडे यावं. ते चुकीचं काय आहे? म्हणजे तुम्ही मान्य के
म्हणजे डीसीएम वर तयार आहे, तुम्ही मान्य केलं डीसीएम तुम्हाला पाहिजे.
आता जे साहेबांनी निर्णय घेतील.
इसके साथ साथ महाविकास आघाड़ी की तरफ से ईवीएम के ऊपर लगातार उठ रहे आवाज. राजेश एनुरकर, इन्होंने भी उठाया ईवीएम के ऊपर आवाज, बोला मेरे घर चार वोट होने के बावजूद मिले सिर्फ दो वोट. देखिए क्या कहना है उनका.
सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो, माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी स्वतः माझी पत्नी आणि मी. तिथे आम्हाला कधी दोनच मतं. म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदानच केलं नाही की मी स्वतःला मतदानच केलं नाही. हे अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे. गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय. या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवा आहे. आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय, ते आम्हाला नको आहे, आम्हाला बदल करायचा आहे. मग मतदान गेलं कुठे? प्रत्येक यादीमध्ये दोन दोन, तीन तीन, नऊ नऊ, दहा दहा मतं फक्त, आणि आमचे कार्यकर्ते त्यांची घरातली मतं नाही मिळा- मिळाली. असा घोळ आहे.
सुप्रीम कोर्ट ने दिया वर्डिक्ट, बोला जब आप जीत जाते हो तब ईवीएम होता है सही और जब आप हार जाते हो तब ईवीएम ही होता है गलत. सुप्रीम कोर्ट के वर्डिक्ट को लेके अजित पवार ने दिया महाविकास आघाड़ी को जवाब. देखिए क्या कहा उन्होंने.
कोर्टाने पण सांगितलंय की ईव्हीएम च्या बद्दल तुम्ही तक्रारी करणं योग्य नाही आणि त्यांनी केस पण दाखल करून घेतली नाही. तरी पण हे म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऐकायला तयार नाही. ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की ईव्हीएम समोर ठेवून की कसं ते चुकीचं आहे, तेही ते दाखवत नाही. नुसतं त्यांचा रडीचा डाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचं खापर हे ईव्हीएम वर अ, फोडलं जात आहे.
हर जगह से ईवीएम के ऊपर उठ रहे सवाल, बट नहीं मिल रहा है किसी को उसका जवाब और ना ही हो रही है मुख्यमंत्री की शपथ विधि. पता नहीं maharashtra में क्या हो रहा है. देखते हैं आगे क्या होता है. धन्यवाद.